तर मित्रांनो, इथे श्रीदेव मारुती मंदिर आहे टाक इथे वेंगुर्ल्याला आणि आमचे वडापाववाले आहेत. आणि त्या दिवशी ज्या दिवशी आलेलो त्या दिवशी कॅश नव्हती आणि यांच्याकडे जीपेची सुविधा नसल्यामुळे पण जे काय मी 10-12 वडे घेतलेले त्याचे पैसे नाही घेतले, ते आज द्यायला आलो आहे. तर अशीसुद्धा माणसं आपल्या कोकणात आहेत. होय महाराजा बोला, मोठ्यानं बोला. तसंच ना मित्रांनो, ह्या दुकानातनं सुद्धा मी काही साहित्य घेतले, त्याचे पैसे बाकी होते पण दादाने हे बघा, हे बाई आहेत आमचे आणि 315 रुपयाच्या वस्तू घेतल्या पण त्यांनी दिले आणि आता पैसे द्यायला आलो आहे कारण कॅश नव्हती आणि त्यांच्याकडे जीपेची सुविधा नाही आहे. तर अशी माणसं आमच्या कोकणात आहेत. तर या साईडला आला तर नक्की आहे बघा, मारुती मंदिर आहे टाक. आणि हा सरळ रस्ता गेला, हा रस्ता गेला सरळ रेडीला.
बोला तुम्ही.
मित्रांनो, आंबोलीचा घाट, आंबोली घाट इथेच आहे ते उपरलकर देवस्थान, upralkar chala. राईट साईडला घे.
येतंय सगळं राईट लेफ्ट रोडलाच घेतय.
हा बोलतो का बरोबर काय?
पूर्ण रोडच दाखवतो.
हा मित्रांनो, आंबोली घाट जे जातं उपरलकर चाळ्याकडे सरळ, म्हणजे सावंतवाडी त्या रोडने आलात की सरळ आपण त्या घाटातनं गेलात ते देवस्थान आहे. मी फर्स्ट टाइम जातो आहे. तर मित्रांनो, हा जो सरळ रस्ता जातो आहे तो सावंतवाडीला जातो आहे आणि हा आंबोली घाट आहे, आंबोली घाटाला जाणारा रस्ता आहे. आणि त्याच्यामध्ये असलेलं हे उपरलकर असं चाळ्याचं देवस्थान आहे, म्हणजे अगदी रोड टच असलेलं देवस्थान आहे. या साईडला तर नक्की आहे, अतिशय जागृत असलेलं असं हे चाळ्याचं देवस्थान आहे. नमस्कार मित्रांनो, होय महाराजा ब्लॉग या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. जय शिवराय, जय शंभूराजे. आज सावंतवाडी वेंगुर्ल्याच्या मध्ये असलेला आंबोली घाट इथे असलेलं हे उपरलकर चाळ्या देवस्थान इथे आज मी आणि गीता आलो आहे. अतिशय जागृत असलेलं हे देवस्थान आहे, खूप कडक देवस्थान आणि स्मशानातलं देवस्थान आहे. तिथलाही इतिहास आपण जाणून घेऊया, तिथलाही इतिहास, तिची महिमा ही संपूर्ण माहिती आपण शीतप काकांकडनं घेऊया. आणि रोड टच असलेलं असं हे देवस्थान आहे, खूप कडक आणि जागृत असलेला असा हा चाळा आहे ज्याच्याकडे सर्व प्रश्नाचे निवारण होत होतात. स्मशानात असलेलं असं हे देवस्थान आहे. जर ह्या साईडला आला तर इथे नक्की या. आणि हा जर माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर होय महाराजा ब्लॉग या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.
तर मित्रांनो, हे उप्रलकर चाळ्याचं देवस्थान आणि इथला जो इतिहास आहे तोही मी इथले जे गावकर आहेत किंवा मान्यवर आहेत त्यांच्याकडनं घेऊन सांगतो मी. हां, घेत आहे का? तर त्या साईडने जाऊ काय की? Okay okay. ते इथे नवसाला कोंबडे वगैरे दिले जातात आणि ते जिवंत सोडले जातात इथे. त्याशिवाय बकरे असतात आणि अत्यंत जागृत असलेला असा हा चाळा आहे. आणि ह्या साईडला तर नक्की या. आणि ह्या संपूर्ण देवस्थानाची पण संपूर्ण माहिती मी इथले मानकरी आहेत त्यांच्याकडनं घेतो आहे. आणि जो मेन चाळा आहे तो पण बघूया आपण, तेही सांगितलं त्याने. तर इथे असलेलं हे कारण हे स्थान शक्यतो कोण दाखवत नाही, बाहेरून फक्त व्हिडिओ करतात. तर संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न असतो माझ्या ब्लॉगमध्ये. तर इथे असलेला हा चाळ्याचं देवस्थान आहे आणि उपरलकर म्हणून फेमस आहे सावंतवाडीमध्ये. अगदी रोड टच असलेलं हे देवस्थान आहे. तर त्याची माहिती किंवा किती जागृत आहे, काय आहे, त्याचा इतिहास आपण त्यांच्याच ग्रामस्थांकडनं समजून घेऊया. तर अशा पायऱ्या आहेत, ते दाखवतो मी. हे बघा, सावंतवाडीतलं अगदी फेमस असं देवस्थान आहे. त्याशिवाय हे जे आहे ते मूळ स्थान आहे चाळ्याचं, तेही दाखवतो. हे बघा, हे अशा प्रकारे खिळे टोचलेले आहेत. हे सगळं कार्यविधी इथे केली जाते चाळ्याकडे. आणि अगदी राईत असलेलं आहे बघा, संपूर्ण राई आहे. ते राईत असलेले चाळ्याचं देवस्थान आहे. खूप कडक असं हे उपरलकर चाळ्याचं देवस्थान आहे बघा. तर तिथले जे गावकार आहेत किंवा मान्यवर आहेत, मानकरी आहेत, त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया.
हे मूळ स्थान आहे मित्रांनो आणि स्मशानभूमी समोर आहे, त्याच्या अपोजिट ह्या साईडला हे देवस्थान आहे. आणि स्मशानभूमीच्या मधला जो रस्ता आता झाल्यामुळे थोडंसं डिवाईड झालं, नाही तर संपूर्ण एकच होतं की स्मशानभूमी समोर <clears throat> आणि इथे असलेलं हे देवस्थान आणि त्याला वाहिलेले कोंबडे किंवा बकरे इथे बळी दिलं जात नाही. कोंबडे किंवा बकरे इथे असे सुटलेले असतात जे त्या पूर्ण एरियामध्ये चरत असतात वगैरे. तसं हे देवस्थान आहे, खूप कडक आहे. तर तिथे आलो आहे. हे बघा इथे कोंबडे आहेत. कडक असं चाळ्याचं देवस्थान आहे. हे बघा, इथली माहिती जाणून घेऊया आपण. हा असा परिसर आहे. तर मित्रांनो, आता जे उपरलकर चाळ्याचं जे देवस्थान आहे त्याचे जे मानकरी आहेत किंवा गावकार आहेत, विद्याधर शितप म्हणून आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊया ह्या पूर्ण चाळ्याचा इतिहास. तर काय सांगाल काका ह्या चाळ्याचा इतिहास?
हे सावंतवाडी संस्थानमध्ये हे दिसतात ही दोन पाषाणं. तुम्ही आता गेलात ते पाठीमागे ही मूर्ती आणि त्याच्या पाठीमागे ते चाळ्याचं.
हं,
मग ह्या देवस्थानकडे पूर्वीपासून नारळ कोंबडा नारळ असे काहीतरी प्रसाद म्हणजे याच्या जे काय असतील त्याप्रमाणे लोकांचे जे काही कामं असतात, काही प्रॉब्लेम असतात, त्यावेळी ह्या देवाला येऊन हाक मारतात.
हं,
मग त्यावेळी त्याला असं प्रसाद चढवला जातो, नारळ असं केळी पिळी अशी नारळ कोंबडा दिला, बकरा दिला जातो. तर हे सावंतवाडी संस्थानचं देवस्थान आहे. ही मशानभूमी आहे.
हं,
ह्या मशानभूमीमध्ये ही जी दोन पाषाणं दिसतात, तर आपले जे बापूसाहेब महाराज कोर्टाच्या पाठीमागे पुतळा आहे,
हं,
मग ते राजवाड्यात जे काय आम्ही आमचं पूर्वज त्यांच्याचकडे कामधंदा करायचा, म्हणजे त्यावेळी पूर्वी त्यांच्या काम सेनापती भीमापती असे आपले होते लोक राजाच्या काळामध्ये.
हं, हं.
मग आजच्या राजशाही नाही आहे, पण त्या राजावर ज्यावेळी संकट आलं, म्हणजे संकट म्हणजे काय, यांच्यावर इंग्रज लढाई करायला आले, त्यावेळी सेनापती दळवी म्हणून होता.
हं, हं.
तर दळवी सेनापतीने जाऊन बापूसाहेबांना सांगितलं. बापूसाहेब आपले पूजा करत होते पाटेकरची.
हं.
ह्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये दोनच देवस्थानं, पाटेकर आणि उपरलकर, हे संस्थानकालीन देवतेचं रक्षण त्यांचं करणार आहे, राजा लोकांचं आणि प्रजेचं पण.
हं, हं.
मग त्यावेळी यांच्यावर ज्यावेळी इंग्रज लढाई करायला आले त्यावेळी सेनापतीने बापूसाहेबांना सांगितलं, असं असं इंग्रज येत आहेत, काय करायचं? मग ते बापूसाहेब पूजेला बसले होते आणि तिथूनच त्यांच्या नारळ होता, तो नारळ हातीत ठेवला, जे कोण येतात त्यांना अडव म्हणून.
हं.
म्हणजे ही जी दोन पाषाणं दिसतात ना, ह्या पाषाणातून गांजील मासे उठले, त्यांच्याने आक्रमण केलं इंग्रजांवर.
हं, हं.
इंग्रज काही मेले, काही पळाले. मग लढावस्तू तिथेच टाकल्या.
हं, हं.
मग त्या लढावस्तू आपल्या राजाने जे कोण सेनापती होते त्याने उचलून आपल्या जागेवर इथे आणले. मग जे इंग्रजांना पळवले ते जे गांजील मासे होते ते तुम्ही आता तिथे प्रत्यक्ष जाऊन आलात आता, तिथे गांजील मासे त्या झाडावर बसले आणि आपल्या राजेसाहेबांना साक्षात्कार दिला की मी 365 गावाचं रक्षण करतो.
हं, हं. हं, हं.
365 गाव म्हणजे रत्नागिरी, हा जिल्हा रत्नागिरी, तुम्ही आता सिंधुदुर्ग त्याला केलेला आहे.
हं, हं.
पण हे देवस्थानचे इतिहास 400-450 वर्षापूर्वीच आहे.
हं, हं. हं, हं.
हे पूर्वजापासून ही मशानभूमी आहे, मशानभूमीमध्ये हे देवस्थान.
ओके. आणि इथे ह्या चाळ्याला कुठल्या कुठल्या प्रकारचे नवस केले जातात?
ह्या चाळ्याला हेमंत सगळेच नवस केले जातात.
तरीसुद्धा
त्याला कोण चहा आणतो, वडा आणतो, भजी आणतो, पाव आणतो, बकरा देतो, कोंबडा देतो, काय परीपरीने त्याच्यासाठी करत असतात.
हं. आणि इथे काय मागणी केली जाते की समजा जे आजारी आहेत किंवा काय, ह्यावर तुम्ही काय सांगाल की कुठल्या प्रकारचे नवस इथे बोलले जातात?
इथे आजारपणाला ते आपल्या इच्छेने बोलत असतात. नारळ कोंबडा, त्याचा मान जो आहे तो नारळ कोंबडाच आहे.
अच्छा. नाही नाही, कुठल्या इच्छा पूर्ण होतात, जसं की मूल नाही होणं किंवा आजारी आहे किंवा
ते आता त्या कुणाला मूल 18 वर्ष मूल नाही, मग त्या 18 वर्षाचं मूल झालेलं आहे.
हं.
काही कोर्टाच्या केसेस असतात, ते निर्णय त्यांच्यासारखे होतात.
हं.
काही असे काही ज्या ज्या अडचणीतून जो जो भक्तगण आज ह्या देवाला हाक मारतो त्या अडचणी 100% पूर्ण होतात. म्हणजे कोणाचं झालं नाही असं नाही, येत असतो त्याला बरं वाईटाला हाक मारत असतो, वाईटाला पण मारतो आणि बऱ्याला पण मारतो.
ओके. ओके. ओके.
मग त्यावेळी तो अडचणीतून बाहेर पडतो.
म्हणजे सगळ्या प्रकारचे जे काही अडचणी असतील ते इथे निवारण ह्या देवस्थानाला, ह्या चाळ्याला केलं जातं.
केला जातं.
ओके. आणि जर भक्तगणांना इथे यायचं आहे तर कशा प्रकारे ते इथे येऊ शकतात?
ते काय हे काय रोडवरच आहे ना आंबोली, हे काय आपापल्या परीने येत असतात.
म्हणजे sawantwadi नाही नाही, कसं यायचं सावंतवाडीला यायचं कसं आहे ते सांगा.
हे आता येता वेळी काय sawantwadi स्टँड आहे ते काय हे ST stand, तिथून इथे हे काय जवळ 1-2 मिनिटावर आहे, 2-3 एकदम जवळ आहे.
ओके. अच्छा, म्हणजे एकदम जवळ आहे. ओके. तर आज विद्याधर काकाने आपल्याला चाळ्याबद्दल अत्यंत सुंदर अशी आणि सोप्या शब्दात माहिती दिलेली आहे. तर होय महाराजातर्फे तुमचे खूप खूप आभार काका, धन्यवाद.
आज लेकरान तुझ्या 360 का जाळ्याकडे उपकार देवतेकडे भरलेला आमचा फळभेट दिलेला असा काही छेन दिला तुझा तुका माहिती असा दिलेला भेटेक मानती सुखराग देऊन द्यास प्राक्षोंदी यांच्या उद्योम धाव कुटुंबावगे मुलासोय घरमटीकडे आज कुणाचे खलू करणाकडून जातके संचा कायजा पॉईंट होऊन लेकरू सुखवस्ती तुझ्या साथ तुळसुली या ठिकाणी याचा त्या ठिकाणी असणार उद्योम न करून मुलाबांचं शिक्षण उद्योम न करून त्रासारून रेशवा परार करून आरोग्य झडझीत ठेवून सुखाचा मार्ग देऊन राखण रखवल्यान सुख राखून उद्योग दास प्राक्षून शिवाय.
हे प्रसाद घेतला का?
तर सीताप काका, ही जी आहे निशाणकाठी ही कशासाठी बांधली जाते ते?
हे इथे जे कोण असे घाबरतो, ऐकत नाही, खुल्या पिशासारखा करतो, मग त्याच्यावर जो काय पिशात बाधा असतो तो पाषाणी अवसरी कौलाप्रमाणे काही तीरस्थ देवता ह्या देवस्थानाकडे पाठवते. पाषाणी अवसारी कौलाप्रमाणे जा उपरलकरकडे आणि त्याच्याकडनं ओवाळणी करून घे. मग त्याप्रमाणे इथे त्याची तोडणी केली जाते, ओवाळणी करून त्याच्या ताब्यात दिली जातात.
ओके.
ताब्यात दिल्यानंतर मग त्याका ताबडतोब गुण मिळतात. ऐसर जाता येते वेळी आणि त्याला 4-5 माणसं धरून आणतात, पण जात्या वेळी तो माणसात जातो.
अच्छा, म्हणजे ती जे काय भूतप्रेत किंवा जे काय हे असेल ती इथे तोडली जाते.
हां, इथे तोडणी केली जाते.
Okay okay, चला मग वर बघूया. मूळ देवस्थान वर ना?
मूळ देवस्थान आता बघितलं तिथे हे पाषाणं दिसतात ती, आणि त्याच्या पायातून जो सुटलेला चाळा आहे ना तो जाऊन वर राहिला.
अच्छा, आणि वर आहे ते? हां. ओके, चला बघू.
तिथे sawantwadi परिसरामध्ये काही नागदेवता, साप जे काय असतात पकडतात, ते नेऊन त्या झाडाकडे सोडतात.
Okay okay
झाडाकडे सोडल्यानंतर तो सोडते वेळी दिसतो, परत तुम्हाला दिसणार नाही.
okay okay.
मी लगेच माझं काम पण करून येतो, परत जाऊ नका.
आता आपण जातो ते काय म्हणतात त्या का?
हे इथे चाळ्याचं देवस्थान हा तो 360 खेड्याचा चाळा म्हणतात ना, 360.
नाही नाही, वर वर. कसला कसला?
इकडे बकरा कोंबड्याचं रक्त दिलं जातं.
अच्छा, 360 चाळ्यांचा,
अधिपती आहे 365
365चा chalyancha adhipati.
अधिपती आहे. आणि ह्याला इथे नारळ कोंबड्याचा समजा एखादी देवचार नट सोडली, अवगत सोडली, अभागीत सोडला, संबंध सोडला तर त्याची इथे तोड केली जाते,
हं, हं. हं. हं, हं. अच्छा, म्हणजे कुठल्याही प्रकारचा त्रास असेल तर इथे येऊन ते तोडलं जातं.
तो तोडणी केली जाते. त्या पाषाणी अवसारी कौलाप्रमाणे जर चौकशी पाषाणा झाली ती देवता ह्या देवतेकडे पाठवते.
हं, हं. हं, हं. हं, हं.
अमुक ठिकाणी जा म्हणजे त्याची तोड होईल, संबंध ताब्यात तो धरेल.
अच्छा, म्हणजे 365 chalyancha adhipati.
हा 365 रत्नागिरी जिल्ह्याचा अधिपती.
अच्छा.
ह्याचाच भाऊ बोनकेश्वर 48 खेड्याचा म्हापशामध्ये आहे.
हां हां. ओके.
तर पेडणा जो गाव आहे तो ह्याच्याकडे आहे, ह्या देवस्थानकडे, पेडणा गाव.
हां हां. पेडणा गाव.
मग पेडण्यामध्ये बोनकेश्वर हा 365 गाव फिरून रत्नागिरी जिल्हा फिरून हा पेडण्या सीमेवर जातो.
हं, हं. ओके.
पेडणा सीमेवर गेल्यानंतर तो बोनकेश्वर याची वाट बघत असतो.
हं, हं.
दोघांची सीमेवर गाठभेट होते.
हं, हं.
गाठभेट झाल्यानंतर तो हा मोठा ना, त्याची काही त्याला पाहिजे, विडी पाहिजे, सिगरेट पाहिजे, ते बोनकेश्वरला देतो.
हं. हं, हं.
बोनकेश्वरला खुश केला की बोनकेश्वर म्हापशामध्ये पेडण्यातून.
हं, हं.
आणि हे आमचे उपरलकर महाराज इथे जाग्यावर.
ओके. म्हणजे खूप कडक असा हा चाळा आहे.
कडक चाळामध्ये 365 गावाचा अधिपती आहे ना तो. इथे तुम्ही बोललेलं घडतं, हाक मारल्यानंतर काम होतं.
हं, हं. म्हणजे
तुम्ही काय इथेच यायला पाहिजे असं नाही.
घरून सुद्धा करू शकतो.
तिथून तुम्ही जर या मोबाईलवर हाक मारली
हं, हं.
तर अडचणीतून बाहेर पडता. त्याला काही तुम्ही नवस बोललात, कोंबडा बोललात, नारळ बोलला, केळी बोलली, काय तुमचं असेल ते नवस बोललात की काम होतंय.
ओके. म्हणजे घरून सुद्धा नवस बोलू शकतात.
हो हो हो, घरून पण नवस बोललं तर तो तुमच्या हाकेला उभा राहतो. कारण हा प्रत्यक्ष देव प्रत्येक गावामध्ये आहे, त्याला वेगळ्या नावाने ओळखलं जातो.
हं, हं, हं. ओके.
उपरलकर हा हे मेन स्थान त्याचं आहे.
हं, हं.
आता ह्याचाच उpralkar devasthan म्हणून प्रत्येक ठिकाणी घोडेमुख म्हणा, कासरटक्का म्हणा, अन्नाचा जे काही विशेष देव जे आहेत ते दुसरं तिसरं कोण नव्हून उपरलकरच आहे.
हं, हं. हं, हं. हं, हं. ओके. म्हणजे ही रूपं आहेत.
365 गावामध्ये ह्याने आपला गाव आपल्याकडे ठेवलेला आहे, प्रत्येक गाव, कारण 365 गावाचा अधिपती आहे.
हां. हं, हं. ओके.
प्रत्येक गावामध्ये गाव मर्यादा आहे ना, त्या गाव मर्यादेप्रमाणे काही पाषाणी कौल घेतात, मग ते ह्या चाळ्याकडे पाठवतात.
ओके.
हा मूळ चाळा पडतो. प्रत्येक गावामध्ये त्याचं स्थान आहे, पण जे काय मुळावरनं जे बसवायला पाहिजेत ते पाषाणी अवसारी कौलाप्रमाणे इथे बसवलं जातं.
ओके. ओके. तर ही जी लिंबू वगैरे सीताप काका लावलेली आहेत, ह्याचा काय मिनिंग आहे?
हे कसं असतं, पाषाणी अवसारी कौलाप्रमाणे जिथे कौल घेतला जातो, काही अवगत भूत पिशाच, मग त्याच्यावर ते लिंबावर इथे मारलं जातं आणि ती नड बसवली जाते. एखादी बाई डिलेव्हरी झाली समजा, एखादी गेली, मग तिला कायमस्वरूपी इथे त्याच्या ताब्यात दिली जाते.
अच्छा, मग म्हणजे तिने पुढे जाऊन काही त्रास देऊ नये.
त्याच्यासाठी लावलेली आहेत. मुलाबाळांना त्याच्या पुढच्या पिढीला त्रास होऊ नये.
Okay okay.
एखाद्या वेळी डिलेव्हरी होते किंवा ती अडचणीत असते आणि ती बाई ऑफ होते, मग ती असं आपल्याकडे त्याला अवगत म्हणतात, मग ती अवगत ह्याच्या ताब्यात दिली जाते.
अच्छा, म्हणजे पुढे जाऊन तिने त्रास देऊ नये.
त्रास मुलाबाळांना, कुटुंबाला, मागच्या मुलांना, दुसऱ्या लग्न कार्याला काही त्याचं अशा आकांक्षा असतात.
ओके. तर काका, सगळ्या लोकांकडनं असं ऐकण्यात येतं आहे की ही स्मशानभूमी आहे, पण इथे मला स्मशानभूमी कुठे दिसली नाही. तर नक्की इतिहास काय आहे स्मशानभूमीचा आणि उपरलकर देवस्थानाचा?
ते काय झालं, हा जो रस्ता दिसतो ना, हा पूर्वी रस्ता नाही होता, आंबोली रस्ता, ही पायवाट होती.
अच्छा.
तर हे देवस्थान असल्यामुळे अग्नी त्या साईडला देतात आणि त्याची क्रियाक्रम इथे एक खांब आहे हा बघा, इथे मांगर होता, मग त्याची जी क्रियाक्रम करायचे तिसऱ्या दिवसापासून त्या विधी इथे करायचे.
ओके ओके. ओके.
ते बघा तिथे खांब आहे, त्याच्यावर साल पण लिहिलेलं आहे.
हां, समोर आहे तो. Okay okay. म्हणजे स्मशानातलं देवस्थान.
हे मशानभूमीचं
आणि ही जी कोंबडी वगैरे जी सोडली आहेत, बकरे सोडले, ते जिवंत ठेवतात की बळी दिला जातो?
नाही नाही, तो अवगत पिशाकाची चाळ्याला तो सोडला जातो, कोंबडा सोडला जातो.
फक्त सोडला जातो, म्हणजे हत्या होत नाही.
हत्या होते पण ते ह्या झाडाकडे तसं तर कसं तुमचं असेल तसं ज्या तिऱ्यात सांगेल त्याप्रमाणे काही देवचा रक्त द्यावं लागतं, मग तो रक्तपातही होतो,
अच्छा. ओके. ओके, म्हणजे ते जसं नवस असेल त्या हिशोबाने.
त्या हिशोबाने त्याला कापला जातो किंवा सोडला जातो.
ओके ओके, चला या. तर मित्रांनो, सीताप काकांचा मी नंबर पण देतो आहे. जर तुम्हाला या साईडला यायचं असेल किंवा संपूर्ण माहिती हवी असेल त्यांच्याकडनं किंवा नवस बोलायचा जरी असेल तरी सीताप काकांचा मोबाईल नंबर देतो आहे, त्यांना संपर्क करा आणि संपूर्ण माहिती जाणून घ्या. अतिशय कडक असं जागृत चाळा आहे, त्याच्यामुळे चेष्टावारी नेऊ नका. ही जी देवस्थानं असतात खूप कडक असतात, त्याच्यामुळे जर तुम्हाला काही तुमच्या अडचणी असतील, काही प्रॉब्लेम असतील तर त्यांच्याकडनं तुम्ही सॉर्ट आउट करून घेऊ शकता. सीताप काकांचा नंबर देतो आहे, त्याच्यावर संपर्क करून संपूर्ण माहिती घ्या आणि जमत असेल तर नक्की या दर्शनाला या, कारण वेंगुर्ला सावंतवाडीच्या अगदी जवळ असलेल्या रोडवर असलेलं हे देवस्थान आहे.
upralkar chala म्हणून म्हटलं तर कोणीही आणून इथे सोडेल, इतकं फेमस आहे. तर आलात तर नक्की या.
आमच्या फौजकडे भेट दिलेला असा काही छेन दिला तुझा तुका माहिती आहे. दिला भेटेक मानदी सुखराग उद्योग दास राक्षोधी त्यांच्या उद्योग धाव कुटुंब लॉन्सरी घरमटीकडे आज कोणाचे खडूचा लाकडून धासके हमचा कायदा पॉईंट बाहेरगावचा लेकरू तुझ्या साथ सुखा कसा आजरा या ठिकाणी तिने आज कामधंदो घेतलो तर त्या लेकराची हा कसा घेतलेल्या कामामध्ये आपले चांगले कामगार आपलं धंदो चांगलं आपलं व्यवस्थित घेतलेला काम तडू नये थांबू नये तुझो चाळू समोर ठेवून हातीत घेतलेला काम आपला त्या कामगारांकडनं पूर्ण होता आणि त्या कामात जशी हाक मारली त्या कामात चांगला कुठलाही आर्थिक नुकसान होऊ नये, कामात चांगला आर्थिक यश मिळवून द्यायचा आणि ज्या लेकराच्या कुटुंबाकडे मुलाबाळांकडे धंद्यावाराकडे अन्यथा असणारो कुलत्रीश पायात धरून सुखाचो मार्ग देऊ राखण राखवाले सुख राहून उद्योग उंदास राख. फक्त जितके असं तर नावापुरती घ्या.
हे बघा मित्रांनो, किती कोंबड्या आहेत ते बघा. हे सगळे नवसाचे आहेत. त्याच्या वरच्या साईडला ते बकरे आहेत. अजून त्या साईडला सुद्धा कोंबडे ओरडत आहेत ते बघा. आणि ते असे हे सगळे नवसाचे कोंबडे सोडलेले आहेत. हे बघा, या साईडला सुद्धा आहेत. तर असं हे कडक देवस्थान आहे upralkar chala म्हणून.